एका दुकानदाराने एक शर्ट दोन हजार सहाशे रुपयास विकल्याने त्याला तीस टक्के नफा होतो, तर त्या शर्टची खरेदी किंमत किती सर? लक्ष द्या, इथं विक्री किंमत लिहा. विक्री किंमत बराबर इथं खरेदी किंमत किती असा प्रश्न, इथं खरेदी किंमत हा शब्द आणि गुणिला स्वरूपात व्यवहारात झालेला शेकडा नफा. दोन हजार सहाशे रुपयास विकल्याने म्हणजे विक्री किंमत दोन हजार सहाशे. प्रश्नामध्ये खरेदी किंमत विचारली, हा शब्द असाच लेकरांनो गुणिला तीस टक्के नफा होतो. शर्ट दोन हजार सहाशे रुपयास विकल्यामुळं हा तीस टक्के नफा मांडायचा कसा? एकशे तीस अंशामध्ये छेदामध्ये शंभर, शंभराला तीस म्हणून अंशामध्ये एकशे तीस, तीस टक्के नफा होतो प्रस्तुत व्यवहारात. दोन हजार सहाशेकडे हे भागीला असलेले शंभर येताना गुणिला स्वरूपात मांडा, अंशस्थानी असलेले एकशे तीस छेदस्थानी मांडा, समोर ही खरेदी किंमत. लक्षात आलं? आता या शून्याला हा शून्य गेला, तेर दोन्ही सव्वीस, उरलं शून्य दोन वर. आता उरले वीस गुणिला हे शंभर बराबर ही विचारलेली खरेदी किंमत. हा गुणाकार दोन हजार रुपये ही त्या शर्टची काय असणार हो खरेदी किंमत. ओके, आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.